Namaste. Dr. Piyu Height Clinic. माणसाच्या विश्वासातील नातं म्हणजे मी स्वतः, म्हणजे Dr. Piyu Height Clinic ही ओळख तुम्ही स्वतः मला निर्माण करून दिलेली आहे. 8 वर्ष झालं आपलं Kolhapur ला क्लिनिक आहे. 1 वर्ष झालं माझ्या रील्स इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती तुम्ही व्हिडिओ बघताय. मी सुद्धा तुम्हाला दिलेला शब्द पूर्ण करते हे कुठं तर मला पण दिसून येतं. ज्या वेळेला मला समजलं की गडचिरोलीवरून सेकंड डोस घेण्यासाठी 1400 किलोमीटरवरून ज्या वेळेला 2 मुली येतात आणि वेळेअभावी मला कॉल न रिसीव करता येत नाही आहे, पण त्या मुलींची ट्रेन लेट होते, मला भेटण्यासाठी जी धडपड, त्यांच्या डोळ्यामध्ये जी तळमळ होते, हे काय होतं हे मला पण नाही माहीत आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर या व्हिडिओमध्ये काय चुकलं असेल <clears throat> तर मला माफ करा. मी आयुष्यातला माझा पहिला ब्लॉग वगैरे काय असतं <clears throat> हे मला काही माहीत नाही. हा माझा पहिला ब्लॉग आहे जो मी बनवतोय तो. ओके, कसं बनवतात, काय बनवतात काही माहीत नाही, कशी सुरुवात करतोय पण करतोय. हा माझा पहिला ब्लॉग आहे, तुम्ही समजून घ्या. ज्यावेळेला गडचिरोलीवरून 1400 किलोमीटर मुली आल्या होत्या त्यावेळेला मला माझ्या भावाला इंस्टाग्रामवरून कॉल आला की प्लीज मॅडमांना कॉल रिसीव्ह करायला सांगा की आम्ही गडचिरोलीवरून आलो आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आमची ट्रेन लेट झाली आहे, आम्ही संध्याकाळी इथे 10 वाजता पोहोचलो आहे आणि परत जाण्यासाठी फक्त आम्हाला रिटर्न ट्रेन ही 11:30 नंतर 11:30 वाजता लास्टची ट्रेन आहे. आमच्याकडे फक्त एकच तास आहेत, आम्हाला काही समजत नाही काय करायचं. हां, मॅडमांना आम्ही आधी भेटून गेलो होतो, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आम्ही तिथपर्यंत मॅडमांपर्यंत पोहोचणार नाही, तुम्ही प्लीज मॅडमांना काहीतरी करायला सांगा. ठीक आहे, भावाला कॉल नंबर घेतला, मी कॉल केला, मी त्यांना बोलले, मुली रडायला लागल्या की मॅडम प्लीज आम्हाला काही समजत नाही, आमची height वाढल्या म्हणून आम्ही सेकंड डोस घेण्यासाठी Kolhapur ला परत आले, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आम्हाला तिकडे कसं यायचं हे समजत नाही आहे आणि स्टेशनवरती आम्हाला खूप त्रास होतो, मॅडम तुम्ही काहीतरी करा, आम्हाला भीती वाटते, रात्र झाले. ठीक आहे बाळ बोललं, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, मी तुमच्यापर्यंत अर्धा तासमध्ये पोचते. अर्धा तासात गेल्यानंतर ठीक आहे, मी सरांना घेतले, अर्धा तासानंतर गाडीत वगैरे बसले, बॅग घेतली, शेकर कप घेतला, त्यांचे जे सेकंड डोस घेतला. स्टँडवरती गेल्यानंतर मला बघितल्यानंतर तुम्हाला सांगतो मित्रांनो, असा मला आनंद झाला की त्या लेडीजला आयुष्यपत त्यांच्या डोळ्यामध्ये जे अश्रू होते ते मी पहिली म्हणजे मी असं कोणाकडेच बघितलं नाही की हे माझ्या आयुष्यात काय होते.
दोघीजण आल्या, गळ्यात पडल्या आणि काय बोलल्या की मॅडम तुमचे खूप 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 उपकार आहेत, काही सांगू शकत नाही. म्हणजे मला आनंद, मला भेटल्यानंतर त्यांना एवढा आनंद झाला की गगनात मावेना. ठीक आहे, मी पण भेटलो, थोडंसं पार्सल पण घेऊन गेलो होतो की मुलींनी काहीच खाल्लं नसेल हा माझा अंदाज करेक्टच होता. मी त्यांना पार्सल दिलं आणि त्यांना माहिती आहे, म्हणजे बाहेरून येणाऱ्या मुलांसाठी मी किती ॲडजस्ट करते, काय करते हे त्यांना माहिती आहे. माझा पैसे कमवणे हेतू असता तर मी आता कोट्याधीश झालो असतो, पण मला ते काय करायचं नाही. त्याच्यानंतर मी गेले, जनरल काय डब्बा असतो तो बघितला तिथे आतमध्ये. बाप रे, काय म्हणजे कसला हा प्रवास करून ही मुलं माझ्यावरती विश्वास ठेवून येत असतात. बाप रे, धन्य त्या देवाचे, धन्य ते उपकार. मी एवढं समजतो की बाबा मी कॉलसुद्धा रिसीव्ह करत नाही तरी हे माझ्यापर्यंत पोचतात. आणि कसला धावपळीचा यांचा प्रवास असतो, उभा राहून प्रवास करतात. 2-3 प्रवाशांना रिक्वेस्ट केली, प्लीज लेडीज आहेत, प्लीज रिक्वेस्ट करतो. मग बसायला दिलं, त्यांना मेडिसिन दिलं, खायला दिलं आणि त्यांनी त्यांच्या गावी गेलेत. ओके, म्हणजे सांगण्याचं तात्पर्य म्हणजे माझ्यावरती किती विश्वास आणि किती प्रेम हे खरंच न सांगण्याजोगं आहे. म्हणजे मी काय पेरले आणि ते काय उगवतंय हे नाही माहीत. पोरांच्या डोळ्यातले अश्रू माझ्याकडे बघून स्वप्न बघायला चालू करतात मुले. डोळ्यामध्ये कुठेतरी आशा लांब ठेवून घेऊन या लागल्यात माझ्याकडे. मी मित्रांनो शब्द देतो, कधीही तो शब्द निराश करणार नाही मी, एवढं लक्षात ठेवा. कितीही अडचण येऊ दे, कितीही संकट येऊ दे, तुम्हाला माहिती आहे दिवसभर मी सकाळी 6ला ओपीडीला आले की रात्री 6ला ओपीडी शिवाय रात्री 11 शिवाय मला पाणीसुद्धा प्यायला वेळ नसतं. हे तुम्ही सगळ्यांनी बघितले. मी जेवढ्या आत्मीयतेने देते तेवढ्या तुम्ही आत्मीयतेने केलंच पाहिजे. आणि लांब आल्याशिवाय आणि स्ट्रगल भेटल्याशिवाय सक्सेस मिळत नाही, हे पण तितकीच गोष्ट आहे. हा माझा आयुष्यातला पहिलाच ब्लॉग आहे, प्लीज तुम्ही सपोर्ट करा. काय चुकलं असेल तर समजून घ्या, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.